नमस्कार मित्रांनो, मी अमोल majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण उद्या Nifty आणि Bank Nifty ही जी काही मुवमेंट आलेली आहे ना 2 दिवसात, त्याच्यानंतर कशा पद्धतीने बिहेव करू शकते, आता 24,000 सस्टेन करणार आहे की पुन्हा एकदा जो डाऊन फॉल काही दिवसापासून चालू होता तो कंटिन्यू होणार आहे हे पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, उद्या फिन Niftyची एक्सपायरीसुद्धा आहे, मंथली एक्सपायरी आहे. मी कालही याविषयी चर्चा केलेली आहे. येत्या शनिवारी किंवा रविवारी जी काही लॉट साईज वाढलेली आहे आणि वीकली एक्सपायरी ज्या बंद झालेल्या आहेत त्याचा परिणाम काय होऊ शकतो ना, यावरती एक डिटेल ॲनालिसिस किंवा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण का अजूनही वीकली expiry बंद झाल्यात <clears throat> अशा पद्धतीचा फील कोणालाही आलेला नाही आहे. कारण का 18-19ला आपण एक्सपायरी पाहिलेल्या होत्या आणि त्यानंतर लगेच फक्त मध्ये एक बँक Niftyची एक्सपायरी स्किप झाली, नाहीतर कंटिन्युअस आपण वीकली एक्सपायरी पाहतोय. आता इथून पुढे हे जाणवणार आहे, कारण का आता आज मिड कॅपची झाली, आता डायरेक्ट डिसेंबरची एक्सपायरी आहे. उद्या फिन Niftyची होईल तीसुद्धा मग डायरेक्ट डिसेंबरची असणार आहे. बँक Niftyची बुधवारी होईल, त्यानंतर डायरेक्ट डिसेंबरची एक्सपायरी असणार आहे. मध्ये आपल्याला एक्सपायरी पाहायला मिळणार नाही आहेत वीकलीच्या. हां, सेन्सेक्स आणि Niftyचे पाहायला मिळेल, पण त्याचा बराचसा परिणाम आपल्याला येत्या काही दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. बरं, आता उद्यासाठी महत्त्वाचं काय आहे, उद्या ज्या पद्धतीचं <clears throat> market behave करत आहे पहा, वीकली ॲनालिसिसच्या व्हिडिओमध्ये या ज्या लेवल आहेत त्या चर्चा केलेल्या होत्या. आपलं वीकली ॲनालिसिस जर महत्त्वाची लेवल डिस्कस केली ती तुम्हाला आठवत असेल तर ती होती 24,400 प्लस मायनस 15-20 पॉईंट आपण वीकली ॲनालिसिसमध्ये किंवा वीकली <clears throat> जे चार्ट पाहतो त्याच्यामध्ये असतं आणि एक्झॅक्ट तोच हाय आज बनताना पाहायला मिळालेला आहे. मग आता उद्यासाठी ज्यावेळेस आपण काम करणार आहे ना, त्या अगोदर हे जे काही पॅटर्न फॉर्म होतो ना तो पाहून घेऊया. जवळजवळ ऑक्टोबरपासून म्हणजे जसा हा फॉल सुरू झाला, पहिले या दोन कॅन्डल आपण एक करेक्शन मानत होतो की छोटं मोठं रनिंग करेक्शन ज्याला आपण म्हणतो, पण त्यानंतर जो काही फॉल कंटिन्यू झाला ना तो एका चॅनलमध्ये आहे. कंटिन्यू जर तुम्ही पाहिलं तर एक चॅनल फॉलो करत होतं आणि आत्ता त्या चॅनलच्या वरती मार्केट निघताना पाहायला मिळाले. बरं, आता एकाच कॅन्डलने आपण कन्फर्म सांगू शकतो का वरती जाणार आहे, तर नक्की नाही. मार्केटमध्ये हे खूप वेळा पाहायला मिळतं की फॉल्स ब्रेकआउट, फॉल्स ब्रेकडाऊन, म्हणून उद्याची कन्फर्मेशन कॅन्डल खूप महत्त्वाची असणार आहे. कदाचित काय होऊ शकतं, उद्या कॅन्डल या पद्धतीने इथे रिटेस्टिंगला सुद्धा येऊ शकते. या पद्धतीची एक कॅन्डल नंतरून कन्फर्मेशन घेऊन वरती येईल किंवा खाली जाईल, हे होईल. म्हणून उद्याची कॅन्डल खूप महत्त्वाची आहे. ज्या 2 दिवसाची मुवमेंट आहे ना त्याच्या आधारे उद्यासुद्धा ही बाईंग पोझिशनमध्येच राहील. हे थोडं सावध डिसिजन घेणं गरजेचं आहे, कारण का ज्या पद्धतीचं <clears throat> आजची कॅन्डल आहे, कॅन्डल स्ट्रॉंग नाही आहे, गॅप होतं मोठं, म्हणून सध्याला आपल्याला दिसतंय की मार्केट ग्रीनमध्ये बंद वगैरे आहे, परंतु मोठं गॅप होतं, त्याचे रिझनही आपण काल डिस्कस केलेली होती. आता 5 मिनिटाची जी टाईम फ्रेम आहे त्यावरती पाहूया की आपण उद्या काय करू शकतो.
काल ज्या पद्धतीने आपण डिस्कशन केलेलं होतं, जे आपले टार्गेट होते गॅपअपलाच सगळे टार्गेट मिळालेले आहेत. आपण 150-200 पॉईंटचं गॅपअप एक्सपेक्ट करत होतो, पण सकाळीसुद्धा गिफ्ट Nifty चांगली वरती होती आणि एक मोठी मुवमेंट आली. पण जसं डिस्कशन केलं तर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. तिथेसुद्धा हेच सांगितलेलं होतं की 360, 340 ते 360 एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स एरिया आहे. जोपर्यंत याच्यावरती जात नाही नवीन बाईंग करण्याची कोणतीही संधी नाही आहे. हां, इथून एक प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि ते आलेलं आहे. म्हणजे जवळजवळ 150 ते 200 पॉईंट वन गोमध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. परंतु त्याच्यासाठी खूप थकवलं मार्केटने अगोदर. ही जी मुवमेंट आहे त्याच्यामुळे ज्यांनी कोणी घेतला असेल चांगला ट्रेड बनला असेल. हां, आम्ही इथे BTST घेऊन गेलेलो होतो, म्हणजे शुक्रवारी जातानाच बाईंग पोझिशन क्रिएट करून गेलेलो होतो, त्याच्यामुळे ही पूर्ण मुवमेंट कॅप्चर करण्याची संधी आम्हाला मिळाली. पण आज ज्यांनी नवीन पोझिशन बनवलेत ना त्यांचा खूप काही चांगला दिवस नसेल. हा, इथे ज्यांनी पुट घेतलेला आहे अगदी 15 ते 20 पॉईंट, म्हणजे 340 350च्या आसपास तुम्ही ट्रेड घेतला आणि 60 म्हणजे 65 किंवा 70ला तुम्ही एक SL place केला असता ना, तर त्याच्या अगेन्स्टमध्ये तुम्हाला चांगला ट्रेड मिळाला असता. आता उद्या काय करू शकतो? उद्यासाठी सिम्पल ठेवा, जास्त काही एक्सरसाइज करण्याची आवश्यकता नाही आहे. दोन लेवल पहिले मार्क करून घ्या. एक आहे ही आजचा जो टॉप बनलेला आहे, आपण 360 पकडूया राऊंड फिगर, आणि डाऊन साईड जिथे आज लो बनलेला आहे ती लेवल आहे 130 140, म्हणजे तुम्ही पकडू शकता 24 120. याच्यामध्ये खरं तर काहीच बनत नाही आहे उद्यासाठी, याच्यामध्ये काहीच बनत नाही आहे. परंतु ज्या पद्धतीचे बाईंग येते ना, म्हणून मध्ये एक लेवल तुम्ही घेऊ शकता, ती आहे 24,280. लक्षात, 24,280. बस या तीन लेवलवरती फोकस करायचा आहे आणि तुम्हाला ट्रेड प्लॅन करायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन करू शकता, हे जरी तुम्हाला 250 दिसत असलं ना तरी फायनल क्लोजिंग 220च्या जवळ आलेलं आहे. म्हणजे इथून एक 100 पॉईंट आणि इथून एक 60 ते 70 पॉईंट एवढी जागा आहे उद्यासाठी आपल्याला. जर मार्केट फ्लॅट ओपन होतोय ना, फक्त वाट पहा, दुसरं काही करू नका. एकतर मार्केट इथे येऊन टेस्ट करून 40 असेल 50 असेल या लेवलला टेस्ट करून एखादा डबल बॉटम किंवा हॅमर कॅन्डल फॉर्मेशन बनवत असेल तर इथे बाईंगची संधी मिळू शकते. पण जर ही लेवल ब्रेक झाली ना तर हा गॅप फिल होण्यासाठी मार्केट येऊ शकतं, हे लक्षात ठेवा. आणि ती लेवल येऊ शकते तुमची 23,920पर्यंत. काय महत्त्वाचं आहे, जसं 24,120 ब्रेक होतोय ना तर तुम्ही 23,920चं टार्गेट ठेवून डाऊनसाईडचे पोझिशन क्रिएट करू शकता. अगदीच 200 पॉईंट घेण्याची आवश्यकता नाही आहे त्याच्यामध्ये. मग इथून आपण टार्गेट काय करणार आहोत, 24,040 आहे, 23,980 आहे आणि 23,920 आहे या पद्धतीचं. मग ते फ्लॅटने जाऊ देत किंवा गॅप अप गॅप डाऊनने जाऊ देत. गॅप डाऊनने जर काय झालं, जर मोठं गॅप डाऊन होतं 120च्या जवळ होतं आहे, जे अगोदर सांगितलं पहिली 5 मिनिटाची कॅन्डल पहा, हाय ब्रेक होतोय तर त्याचा लो हा तुमचा SL असेल आणि अपसाईडचे ट्रेड. जर डाऊन साईड ब्रेक होतोय तर या पद्धतीने, जर मोठं गॅप डाऊन होतंय 40च्या जवळ तर एकतर ही लेवल ब्रेक होऊ द्या किंवा या लेवलला टेस्ट करून एखादं बेरिश फॉर्मेशन बनवू द्या. म्हणजे ही साईड जी आहे 120च्या खालची ती आहे आपल्यासाठी डाऊन साईडचा ट्रेड. अपसाईड कुठे आहे, <clears throat> तुम्ही ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल, मार्केट फ्लॅट ओपन होतोय, वरती जायला सुरुवात करते, थोडंफार सस्टेन करून 200 275 280 ही लेवल ब्रेक करते, डेफिनेटली कॉलमध्ये बसणार आहोत आपण. इथे तुम्हाला थोडं ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तरीही काय करायचं आहे, 50% क्वांटिटीने ट्रेड प्लॅन करायचा आहे.
एक 20 ते 25 पॉईंट तुमचा स्टॉप लॉस असेल. त्यानंतर पहिलं टार्गेट आहे 360. जर 360 ब्रेक होते कोणत्याही कंडिशनने, फ्लॅटने वरती जाताना सुद्धा गॅपअपने, तर तुमच्यासाठी लेवल ओपन होती आहे 24,550. म्हणजे इथून पुन्हा 200 पॉईंटची जागा आहे. कदाचित उद्या येईल किंवा परवा दिवशी तुम्ही तिथे पोहोचू शकता, पण ही लेवल महत्त्वाची आहे. मग डायरेक्ट याच्यासाठी ट्रेड प्लॅन करायचं का नाही, 280 नंतर 360 आहे. जर गॅपअप 280च्या वरती होतं आहे, 360 ब्रेक होताना तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकता. त्यानंतरची जी तुमचं टार्गेट आहे ते असू शकतं 415 पहिलं टार्गेट आहे, त्यानंतर आहे 480 आणि फायनल टार्गेट असू शकतं तुमचं 550. याच्यापेक्षा वेगळं काही करायचं नाही. या तीन लेवल मार्क करून ठेवा, 120, 280 आणि 360. आणि मग त्या पद्धतीने ज्या लेवलच्या आसपास आहे फॉर्मेशन बेरिश आहे बुलिश आहे हे पाहायचं आहे. मी मुद्दामून सांगतो हे पाहायचं आहे, कारण का हा गॅप आहे. आज मार्केटने जरी मोठं दिसत असलं की आज मोठी मुवमेंट आहे, तरीही मार्केट साईडवेज होतं हे लक्षात ठेवा, कारण का मोठं गॅपअप आपण पाहिलेलं होतं. त्यानंतर या दोन कॅन्डल सोडल्या तर मोठी मुवमेंट पाहायला मिळालेली नाही आहे. आता बँक Nifty, बँक निफ्टीमध्ये ऑलरेडी काल तो झोन मार्क करून दिलेला आहे 2-2 हजार पॉईंटचा, आणि त्यामध्ये पहिल्याच्या जवळ 52,400 ही जी लेवल आहे तिथे आपण पोहोचलेलो आहोत. अगदीच 52,400 पोहोचलो अशातला भाग नाही, परंतु त्या लेवलच्या आसपास आपण पोहोचलेलो आहोत. जर उद्या आपल्याला 52,400 ब्रेक होताना पाहायला मिळते ना, तर एक चांगली अपसाईडची मुवमेंट पाहायला मिळणार आहे. मग इथे सुद्धा त्याच पद्धतीने मार्किंग तुम्ही करू शकता. हे थोडं इग्नोर करा, हा जो वीक आहे ना तुम्ही थोडा इग्नोर करू शकता, म्हणजे हा लो मार्क करा. इथे ती लेवल आहे ती 51,920च्या आसपास आणि वरती जी लेवल आहे ती आहे 52,320. या दोन लेवल मार्क करायच्या आहेत आणि ज्या बाजूला निघेल याच्या खाली डेफिनेटली पुटमध्ये बसणार आहोत आपण. टार्गेट या गॅप फिलिंगचं ठेवू शकतो. 52,320 ब्रेक होत आहे तर वरती जे टार्गेट आहे ते 52,750, 53,000 हे सुद्धा येऊ शकतं. आता डायरेक्ट पुन्हा 1000 पॉईंटसाठी ट्रेड प्लॅन करणार आहे का आपण, कारण का इथे क्लोजिंग पाहिलं तर 1000 पॉईंट वाटतात, मग 1000 पॉईंटसाठी टार्गेट करणार आहे का, तर नाही. 320च्या नंतर आपलं जे टार्गेट असू शकतं ते आहे 52,550, 500 550 हा 50 पॉईंटचा झोन आहे. त्यानंतर 700 52,700 750 आणि नंतरून 52,900 ते 53,000 या टार्गेटसाठी आपण प्लॅन करू शकतो. पण स्टॉप लॉस ट्रेल करत राहायचं आहे. मध्ये नो ट्रेड आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल किंवा तुम्हाला छोटे मोठं प्रॉफिटमध्ये एक्झिट करता येत असेल, क्वांटिटी साईज मॅनेज करता येत असतील, तर तुम्ही काय करू शकता, इथे मार्केट येतं आहे, बेरिश फॉर्मेशन बनतं आहे, या टार्गेटसाठी प्लॅन करा 52,000 किंवा 51,920 950साठी. आणि जर सुरुवातीला मार्केट खाली भेटतं इथे एखादा डबल बॉटम असेल किंवा हॅमर असेल, कोणतंही फॉर्मेशन बनतं आहे, वरती जाताना हा छोटासा स्टॉप लॉस लावून या टार्गेटसाठी म्हणजे 52,150 असेल किंवा 52,300 असेल याच्यासाठी प्लॅन करू शकता. अगदी सिम्पल ठेवा, Nifty असेल किंवा Bank Nifty असेल याच्यामध्ये. आता तिसरं जे आहे finiftyची Expiry, इथे मात्र चांगली संधी येऊ शकते, इथे मात्र चांगली संधी येऊ शकते. बस सेम लॉजिक इथेही अप्लाय करा. जो तुमचा हाय बनलेला आहे 24 120 130च्या आसपास तो मार्क करा आणि डाऊनसाईड जी आहे ती मार्क करा, ती लेवल आहे 23,960. या मध्ये ही जी रेंज आहे 160 पॉईंटची, तिथे थोडं नो ट्रेड झोन असणार आहे. फक्त एक थोडं ॲग्रेसिव्ह जर Nifty Bank Nifty थोडी अपसाईडला जाते ना, तर बेस्ट काय असू शकतं, फ्लॅट ओपनिंगने मार्केट खाली येईल आणि ही जी लेवल आहे म्हणजे 23,960 ते 24,000 या रेंजमध्ये येऊन कुठेतरी एक डबल बॉटम असेल किंवा हॅमर असेल, कोणतंही बुलिश फॉर्मेशन बनून जर बाईंग सिच्युएशन बनते ना, तर तो बेस्ट बाय असू शकते तुमचे. मग यानंतर 24,080 आहे, 24,120 130 आहे, 24,200 24,350पर्यंत सुद्धा आपण जाऊ शकतो. अगदीच 150 150 200 200 पॉईंटचे टार्गेट ठेवण्यासाठी 60 60 70 70 पॉईंटमध्ये तुम्ही त्याला डिवाईड करू शकता अपसाईडला. डाऊनसाईडसुद्धा तेवढी ॲग्रेसिव्ह होऊ शकते. एक्सपायरी आहे फिन निफ्टीला, एक्सपायरीला चांगली मुवमेंट होते, पण ती मुवमेंट कधी होणार आहे, जेव्हा कधी 23,960 ब्रेक होईल. हां, इथे एक्सपायरीसाठी एक संधी काय असू शकते, मार्केटवरती जातं एखादं बेरिश फॉर्मेशन बनवतं एक 24,120 150च्या दरम्यान डबल टॉपसारखं फॉर्मेशन आहे किंवा शूटिंग स्टारसारखं फॉर्मेशन आहे, छोटा स्टॉप लॉस बनत असेल तर हे 100-150 पॉईंटचं जे मुवमेंट आहे ना त्याच्यासाठी ट्रेड प्लॅन करू शकता, कारण का एक्सपायरी आहे, चांगली मुवमेंट तुम्हाला ऑप्शनमध्ये मिळेल. बाकीच्या इंडेक्समध्ये थोडं अवॉइड करायचं आहे, इथे घेऊ शकता. हां, 960 ब्रेक झालं तर डायरेक्ट 23,680 म्हणजे जवळजवळ <clears throat> 250 ते 300 पॉईंटच्या मुवमेंटसाठी ट्रेड प्लॅन करू शकता. फक्त मध्ये जे आहेत ना ते 60 60 70 70 पॉईंट इथे सुद्धा डिवाइड करायचे. एक्सपायरी ट्रेड आहे, चांगला बनू शकतो, एवढं मात्र फिन निफ्टीमध्ये लक्षात ठेवा. मंथली एक्सपायरी आहे, यानंतर आता डायरेक्ट आपल्याला डिसेंबरमध्ये फिन निफ्टीची एक्सपायरी पाहायला मिळणार आहे. तर ही माहिती आवडत असेल आणि विशेष म्हणजे एक्सपायरी ज्या बंद झालेल्या आहेत आणि लॉट साईज चेंजेसचा काय परिणाम होऊ शकतो याच्याविषयी माहिती पाहिजे असेल तर तसं कमेंटमध्ये कळवा. या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.